मित्रांनो, ही जोडी गेलेली तुम्ही बघू शकता.
या निस्ता यांना गत त्या भाकरी
शंकर भाऊंच्या दावणीवरनं झालेला व्यवहार आहे हा.
मी जाबर तुम्हाला पक्ष मार.
बाबांनी थाप मारलेली आहे. जोडी बघू शकता मी, जोडी गेलेली.
आई आई ना जोडी लाव, जोडी लाव, जोडी लाव फक्त पटकीची, कारण की तुला सकाळी सकाळी मातीत मग लावून आधी
राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला 5 जुलैचा बैल बाजार दाखवतो. मित्रांनो, बाजार थोडा शांततेत आहे, मालेगाव बैल बाजार. तर मित्रांनो, तुम्हाला मी जे काही शंकर भाऊंनी आणलेल्या जोड्या आजच्या त्या पण दाखवणार आहे आणि काही झालेले व्यवहार पण दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ही जोडी दिल्या गेलेली वाटतं शंकर भाऊंच्या दावणीवरनं, तुम्ही बघू शकता. जोडी म्हणजे जोडी. तुम्हाला मी आता पूर्ण त्यांच्या शंकर भाऊंच्या आजचा आणलेल्या जोड्या दाखवतो. मित्रांनो, शंकर भाऊंच्या हे काही जोड्या आहेत, ती एक दिल्या गेलेली आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही मालेगावच्या मार्केटमध्ये शंकर भाऊंच्या दावणीवर व्यवहार चालू आहे. आज बाजार थोडा डल आहे, पण तरी पण भाऊच्या दावणीवरनं जोड्या जाताच आहे, तुम्ही बघू शकता. काका, दाताला किती आहे?
सहा सहा.
सहा सहा जाते का दोघं भाऊ? कामाला वगैरे? राम राम काका. काय सांगितले काका जोडीचे?
जोडीचे 70 सांगायचे.
70 सांगायचे. दाताला वगैरे किती ते? सहा सहा दात आहे. कामाला वगैरे?
कामाला सर्व कामाची बोली.
सर्व काम राहील का? लोखंड्या वगैरे चालेल बा? गाडं उडं? काका, तुमचं नाव सांगा ना एक वेळेस.
ज्ञानेश्वर पुष्कळ.
कम. तुम्ही म्हणजे जोड्या आणत राहता का मार्केटाला दर शुक्रवारी?
स्वरूपी राहतात.
कायमस्वरूपी. नंबर पण तुमचा ना एक वेळेस.
9373 460823.
9373 460823. तर मित्रांनो, मार्केटमध्ये जोड्या आणत असतात, भारी भारी जोड्या असतात त्यांच्याकडं. दाताला वगैरे पण चांगल्या राहतात, तुम्ही बघू शकता. ही पण त्यांनी जोडी आणली. आता थोडं मार्केट डल असल्यामुळे त्यांनी हप्त्याला एकच जोडी आणली, नाही तर दरवेळेस ते 4-5 जोड्या आणत राहतात बैलांच्या. ही जोडी पण बघू शकता तुम्ही. दाताला किती? 6-6 दात आहे. तर मित्रांनो, ही पण एक आहे गावरानी दोघं. तर मित्रांनो, ही पण एक जोडी आहे, तुम्ही बघू शकता. ज्या काही चांगल्या जोड्या मी तुम्हाला त्या दाखवतोय सगळ्या. हो, या जोडीची काय रे ऑफर?
सांगायचे 75.
75 सांगायचे, कमी जास्त होऊन जातील बा. दाताला रे दादा?
6 दात करतात तो.
6 दात एक आणि एक कर दात आहे. कामाला वगैरे गाडी वक्कर राहील बा बोली.
गाडी वक्कर.
जोडी बघू शकता तुम्ही. भाऊ सांगायचे 75 आहे, गाडी वक्कर म्हणतोय. तर मित्रांनो, ही जोडी पण आहे, तुम्ही बघू शकता. शेतकरी जोडी ही पण जोडी भारी आहे. मित्रांनो, एक सिंगल पण खूप भारी आहे. भाऊ काय सांगितले सिंगलचे? किती? 45 म्हणताय का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही मालेगावच्या मार्केटमध्ये शंकर भाऊंच्या दावणीवर व्यवहार चालू आहे. आज बाजार थोडा डल आहे, पण तरी पण भाऊंच्या दावणीवरनं जोड्या जाताच आहे, तुम्ही बघू शकता.
काका, दाताला किती आहे?
सहा सहा.
सहा सहा जाते का दोघं भाऊ? कामाला वगैरे?
संपूर्ण. कुठेच काही नाही मग. शांत राहील नाही, शांत राहील.
तर मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर जोडी म्हणजे जोडी आहे, दोघं गोरेच आहे, पूर्ण गावरानी बच्चे आहे. दोघं गोरे म्हणजे गोरे आहे मित्रांनो. नंतर गिऱ्हाईकाला व्यवहार पण चालू आहे त्या जोडीचा. जे काही गिऱ्हाईक आहे ते दाताला बघतात.
चार चार दात.
मित्रांनो, दोघं चार चार दात आहे, एक चार एक सहा आहे. तर मित्रांनो, चंदू भाऊंच्या दावणीवर आहे. दावणीवर काय सहा बैल होते, आता तीनच उरले. ते मालेगावला कमी बैल आणता, पण जे आणता ते बरे, जे आणले ते बी व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.